हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात, मस्तच राहा. तर आज मी तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेली आहे बटाट्या वड्याची. आज बाहेर मस्त पाऊस पडतोय, खूप छान. तुम्हाला कॅमेरा तेवढा दिसणार नाही, पण छान पाऊस झाला आहे आज. तर असं छान तळलेलं असं काहीतरी खावंसं वाटतं. एरवी तसं काही मी तळलेलं वगैरे जास्त बनवत नाही, पण आता असं मस्त पाऊस पडतोय तर एखादा दिवस तर बनताय. तर मग आज म्हटलं बाहेरून असं काहीतरी बटाटावडा वगैरे खाण्यापेक्षा आपलं घरी बनवलेला काय वाईट आहे ना. तर म्हटलं आज बटाटावडे बनवूया. जेवणच पाहिजे सगळ्यांना. एरवी तर जेवण बनतंच आपलं रोज दोन्ही टाईम जेवण जेवण, चपाती, डाळ, भात, भाजी हेच असतं. तर आज म्हटलं वडापाव करूया. तर चला तर मग माझ्यासोबत किचनमध्ये मी कसा बटाटावडा करते ते मी तुम्हाला दाखवते आज. आता हे बटाटे मी मधून मस्त चिरून घेते. आणि कुकरमध्ये शिजायला ठेवणार आहे. आपण ह्याच्यात घालूया पाणी. आपण ह्यात पाणी घालून घेतलेलं आहे. बटाटे असे पूर्णपणे बुडतील इतकं पाणी घालायचं आहे. तर कुकरला चांगल्या 3 शिट्ट्या होईपर्यंत मी बटाटे शिजवून घेणार आहे, कारण का बटाटे चांगले शिजले पाहिजेत. कुकर झालेला आहे आपला, तर आपण बटाटे काढून घेऊया. बटाटे चांगले शिजलेले आहेत. आता सालं काढून आपण त्यांना असं रँडमली चॉप करून घेणार आहे मी, कारण का तसेही आपल्याला ते स्मॅशच करायचे आहेत, त्यामुळे कसेही तुम्ही चिरलेत तरी चालणार आहे. आता बटाट्याच्या भाजीसाठी जो मसाला आपल्याला लागणार आहे तो मसाला रेडी करून घेऊया आपण. तर त्यासाठी लागणार आहेत आपल्याला हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. तुम्हाला जेवढं तिखट आवडतं तेवढ्या मिरच्या तुम्ही घेऊ शकता आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. आता हे सगळं आपण एकत्र ग्राइंड करून घेऊया मिक्सरला. मध्येच आपण घालूया थोडं मीठ घालून घेते, थोडंसं जिरं पण घालून घेऊयात.
साधारण 1 चमचा जिरं घातलेलं आहे.
आणि जरासं हिंग.
हिंग.
चिमूटभर ओवासुद्धा घालून घेऊया.
ओवा सुद्धा घालूया.
अगदी चिमूटभर घालायचा आहे. ओवा पोटाला चांगला, आपण बेसनाचं खाणार आहोत म्हणून ओवा पण घालते मी.
आता हे सगळं आपण वाटून घेऊया.
आता हे सगळं वाटून घेऊया.
हा मसाला आपण जराही पाणी न घालता असाच वाटून घ्यायचा आहे आणि असा जाडसर वाटायचा आहे. पाणी घातलं तर काय होईल ना की भाजीसुद्धा आपली पातळ होऊन जाईल. आता ही बटाट्याची भाजी बनवून घेते मी वड्यासाठी लागणारी. अगदी जरासं तेल घालूया, जस्ट फोडणीपुरतं. मीठ घालून घेऊया.
आता ह्या चिरलेल्या बटाट्यांवर थोडंसं मीठ घालून घेऊया.
खूप जास्त घालायचं नाही आहे कारण का आपण भातात सुद्धा घातलेलं आहे. मीठ घालून घेऊया.
थोडी हळद, अगदी पाव चमचा हळद घालायची आहे. हळद आत्ता घातली ना म्हणजे कसं फोडणीला घातली का ती जळते, जळू नये म्हणून मी बटाट्यांवरच टाकते. आता तेलामध्ये राई घातलेली आहे.
राईचा
आता मोहरी चांगली तडतडली का आपण हे जे तयार केलेलं वाटण आहे ते आपण तेलामध्ये घालून घेऊया.
हा मसाला आपण जरा नीट परतून घेऊया.
तर अशा प्रकारे ही भाजी आपल्याला काही जास्त काही शिजवत वगैरे ठेवायची नाही, कारण का आपण परत ते वडा बनवणार आणि तो पण परत तेलात तळणार आहोत. अशी जरा स्मॅश करून घ्यायची, स्मॅश झालेलीच बरी लागते वड्यामध्ये. बस गॅस मी बंद करते. अगदी 5च मिनिट अगदी त्याला परतवलं मी, अगदी 5 मिनिट पण नाही, 2-3 मिनिटच. बस आपली ही वडापावची भाजी रेडी आहे. हे बेसन घेतलं आहे, त्यात थोडंसं मीठ घालून घेऊया. मी बेसनमध्ये मिठाव्यतिरिक्त दुसरं काहीच घालणार नाही आहे, म्हणजे खायचा सोडा वगैरे काही घालणार नाही आहे. फक्त बेसन आणि मीठ ह्याचं बॅटर तयार करणार आहे. थोडं थोडं पाणी घालून ढवळून घ्यायचं. आता बेसनमध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण चांगलं मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलेच लम्प्स राहता कामा नये असं. बेसन आपण जेवढं चांगलं फेटून घेऊ ना तेवढं ते चांगलं हलकं पीठ तयार होणार आहे आणि मग वड्याला कवरही चांगलं अगदी कुरकुरीत तयार होणार. बघा बेसनची कन्सिस्टन्सी ही अशी हवी आहे, खूप जास्त घट्टही नको आहे आणि पातळही नको आहे आपल्याला. तर आता ॲक्च्युली मी चटणी वाटते, हिरवी चटणी तयार करते वड्यासोबत खाण्यासाठी. पण मी ॲक्च्युली ते इन्ग्रेडियंट्स घेताना कॅमेरा ऑन करायलाच विसरली, त्यामुळे तुम्हाला इन्ग्रेडियंट्स आता बघता येणार नाहीत. पण मी त्याच्यामध्ये चटणीमध्ये काय काय घातलं आहे ते सांगते. याच्यामध्ये मी ओला नारळ घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतली आणि 2-3 लसूण पाकळ्या, बस एवढंच, आणि पाणी घातलं आहे. बटाट्याची भाजी थंड झाली आहे आपली. आता आपण त्याचे गोल वडे करून घेऊया, गोल गोळे करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या साईजचे तुम्ही बनवू शकता, जेवढा मोठा तुम्हाला वडा हवा आहे त्या साईजचे करा. मी ह्या साईजचे केलेले आहेत.
तर वडापावसोबतच मी आज एक वेगळा प्रकार बनवणार आहे, तो म्हणजे उलटा वडापाव. तर मी तो कसा करते ते तुम्ही पाहालच.
आपल्याला मधून कापून घ्यावा लागणार आहे. असा खोलून घ्यायचा आहे पाव.
तर मी घेतलेली आहे ही लसूण चटणी, ही बाजारातलीच विकतच आणलेली आहे. आणि ही आता आपण बनवली हिरवी चटणी. तर या दोन्ही चटणी आपल्याला पावाला लावायच्या आहेत. तर पहिले तर आपण ही हिरवी चटणी अगदी जरा जरासं, जास्त पाव ओला नाही करायचा आहे, थोडी थोडी चटणी लावूया. ही चटणीसुद्धा घालून घेऊया. आता पावामध्ये ठेवायची ही भाजी. व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायची. तर अशा प्रकारे आपण जेवढे आपल्याला उलटा वडापाव करायचे आहेत तेवढ्या सगळ्यांना अशी चटणी आणि बटाट्याची भाजी लावून पाव तयार करून घेऊया. तर आता हे गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापलं का आपण वडे करून घेऊया. त्याच्यामध्ये घोळायचा पिठात, तेलात सोडायचं.
आता हे वडे चांगले आलटून पालटून तळून घ्यायचे आहेत मीडियम टू स्लो गॅसवर, म्हणजे पीठ कच्चं राहणार नाही वड्याचं. तर अशा प्रकारे मी वडे तळून घेतलेत. ॲक्च्युली माझी कढई जरा जास्तच लहान झाली आहे, ते तेल परत वापरायचं नाही ना, म्हणून मी छोटीच कढई घेतली, पण ती जरा जास्तच छोटी झाली आहे. तुम्ही ही चूक करू नका, थोडी मोठीच कढई घ्या. तर अशा प्रकारे मी सगळे वडे आता तळून घेतलेले आहेत. आता ह्याच प्रकारे उलटा वडापाव आपण जे तयार केलेत ना, ते बेसनच्या बॅटरमध्ये घालून तळून घ्यायचे आहेत आपल्याला. वडापाव आणि कटवडा तयार आहे. कटवडा. हा आतून कसा दिसतो असं तुम्हाला दाखवते. खाता असं आहे त्याचं टेक्स्चर. आणि तुम्हाला सुकी लसूण चटणी आवडत असेल तर लसूण चटणी पण घेऊ शकता. टोमॅटो सॉस आवडत असेल तर टोमॅटो सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. पहा कसं दिसतंय. आणि हा वडा. चला तर मग वडापाव खायला. कसा वाटला हा उलटा वडापाव? तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.